अळवाची देटी किंवा भरीत करणार आहोत. त्याच्यासाठी हे अळवाची जी देठं असतात, आपण अळूवडी करायला अळूची पानं घेतो किंवा अळूची भाजी करायला अळूची पानं घेतो आणि किंवा काही वेळा मुद्दामही देटी आपण करायला अळवाची पानं काढून टाकून सुद्धा देटी करतो. तशी मी आज देटी करणार आहे. परवा पानं काढून त्याची अळूवडी झाली, ती देठं काल केली, तर हे देठं मी शिल्लक ठेवलेत. आता ही देठं पहिल्यांदा काय करायची, अशी सोलून घ्यायची अशी. त्याच्यातसुद्धा अळू खाजरं आणि असं असतं, म्हणून ते नीट बघून घ्यायचं, खाज आहे का त्या अळवाला. खाज असेल तर हाताला लगेच खाज सुटते. असं हे भाजीचंच अळू आहे, त्याच्यामुळे ह्याला खाज वगैरे नाही आहे. अशी सगळी सोलून घ्यायची, नंतर ही चिरून घ्यायची. मग ही अळवाची देख देठं चिरून चांगली आपण उकडवून घ्यायची आणि मग मी तुम्हाला त्याच्या पुढची कृती दाखवणार आहे. आता मी ही अशी करून घेते आणि चिरून घेते. ती चिरून दाखवतेच तुम्हाला लगेच. अगदी कोवळी आहेत, त्याच्यामुळे ती शिजायला एकदम सोपी आहेत. त्यामुळे मी ही जाड जाड चिरणार आहे. अशी जाड देठी म्हणजे ती जाड चिरायची, ही बघा अशी. ह्याच्यापेक्षाही जाड चिरली तरी चालते, कारण ती शिजतं पटकन. मी ह्या याला काही जण भरीत म्हणतात किंवा आम्ही अळवाची देटी असंच म्हणतो, काही जण भरीत म्हणतात. आताच्या नवीन प्रकारात रायतंसुद्धा म्हणतात, पण आम्ही अळवाची देटीच म्हणतो त्याला. अशी आता मी ही सगळी चिरून घेते, वाफवून घेते आणि मग तुम्हाला पुढची कृती दाखवते काय करायचं ते. आता ही अळवाची डेखं चिरून घेतली आहे. आता धुवून ती पाणी त्याच्यात फार मोठं घालायलाच लागत नाही, ती आपोआप शि म्हणजे वाफेवरच शिजते. पण जरासं पाणी घालून मी आता शिजत ठेवणार आहे. चांगली शिजली की तुम्हाला पुढची कृती दाखवते काय करायचं ते. देटी चांगली शिजलेली आहे, मी जी शिजत ठेवली होती ती चांगली शिजलेली आहे. अशी हे त्याच्यावर मी ओतून घेणार. आता इकडे मी तूप गरम होत ठेवलं आहे, त्याला फोडणी द्यायची आहे तुपाची, त्याच्यासाठी चमचाभर तूप गरम होत ठेवलं आहे. तोपर्यंत आपण बाकीची कृती करूया. तर ही देटी आपण पिळून घ्यायची आहे, कारण त्यात पाणी राहता कामा नये. पाणी राहिलं तर त्याला चव येत नाही, म्हणून अशी चांगली पिळून घ्यायची. आणि दह्याला पण पाणी सुटतं म्हणून अशी पिळून घ्यायची. दिसत होती किती बघा आणि झाली किती ती बघा.
आधी फोडणी तयार करूया. हे तूप तापत ठेवलं आहे, त्यावर ह्याला जिऱ्याची फोडणी द्यायची छान खमंग अशी जिऱ्याची फोडणी, जिरं आणि हिंग. जिरं घातलं आहे तर त्याच्यावर हिंग, एवढीच याला फोडणी. आता प्रथम काय करणार आहे, याच्यावर थोडीशी चवीनुसार साखर, कारण दह्याची करायची ती, त्याच्यामुळे साखर. त्यानंतर ही मिरची, खोबरं घालणार आहे, कोथिंबीर. ही मिरची जरा उकडत लावली होती देटीबरोबरच, ती ही अशी चुरून मिरची आणि मीठ असं हे चुरून घालणार आहे. आपण दही घालणार आहोत, दही घालणार आहोत. दही एकदम गोड नको, थोडंसं जरा आंबटपणा त्याला हवा तर ते चांगलं लागतं. आणि या दह्यावर आपण ही फोडणी घालणार आहोत, खमंग फोडणी ही दह्यावर घालायची. हे बघा, मग त्याची टेस्ट छान येते. वरून खोबरं, कोथिंबीर ही व्यवस्थित हातानं कालवून घ्यायची. ही आपली अळूच्या देठाचं भरी भरीत किंवा अळूची देठी खाण्यासाठी तयार आहे. आता ही मी कशी केली त्याचा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. देठं कशी सोलून घेतली, कशी केली, चिरली कशी, हे व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.